चला, हा खुशखबर आहे आपल्या सर्वांसाठी. TAIT चे विद्यार्थी, परीक्षेच्या तारखा आलेल्या आहेत. परीक्षेचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. नोटिफिकेशन तुमच्यासाठी महत्वाचं आहे, अपडेट आहे. महिनाभरामध्ये तुम्हाला सगळं काही परफेक्ट करायचं आहे आणि सामोरं जायचं आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे. एक महिन्याची नवीन फास्ट्रॅक बॅच या ठिकाणी लॉन्च करतोय आजच. तुम्हाला ती जॉईन करता येईल अत्यंत कमी शुल्कामध्ये आणि ती रेकॉर्डेड प्लस लाईव्ह राहील. म्हणजे मॅक्झिमम लेक्चर्स रेकॉर्डेड त्याच्यात आहे, तुमच्या वेळेनुसार बघता येईल. काही सेशन लाईव्ह होतील, ओके, काही सेशन लाईव्ह होतील, मॅक्झिमम रेकॉर्डेड असेल. बघा, 25/4/2025चं या ठिकाणी हे पत्रक आहे. 25/4/2025चं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद तुम्हाला माहिती आहे, यांच्यामार्फत हे पत्रक निघालेलं आहे. आणि यांचा या ठिकाणी मेल ID सुद्धा दिला आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, MSCE Pune. आता महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने पवित्रवरची त्या ठिकाणी भरती करण्यासाठी होणार आहे. आता तपशील बघा, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. अर्ज सादर करण्यासाठी जी लिंक असणार आहे ती ibpsonline.ibps.in MSCEPMAR 25 ही असणार आहे. ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही तिथे जाऊन फॉर्म भरू शकतात. अर्ज करायचा आहे 26 तारखेपासून, म्हणजे उद्यापासून 10/5/2025 पर्यंत. शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, त्याच्या 2-4 दिवस आधी तुमचा फॉर्म भरून होईल. हे बघा, शुल्क भरायला सुद्धा त्याच दिवशीचा कालावधी आहे शेवटचा. आणि जे प्रमाणपत्र तुमचं भेटेल, ऍडमिट कार्ड, आधार, तुमचं जे काही हॉल तिकीट असणार आहे ते 7 दिवस आधी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा कधी होणार? ऑनलाईन परीक्षा होणार आहे 24/5 ते 5/6 या कालावधीमध्ये, म्हणजे एक महिना. ज्यांचे थोडे पेपर लेट आले त्यांना सव्वा महिना या ठिकाणी भेटणार आहे. उमेदवारांची संख्या, उपलब्ध भौतिक सुविधा, काही बदल जर या वेळापत्रकात झाले तर ते तुम्हाला सांगण्यात येईल. पण सध्या त्यांनी या तारखा जाहीर केलेल्या आहे. IBPS नावाची कंपनी ही परीक्षा घेणार आहे. बघा, 2018-19च्या TET गैरप्रकारात जे समाविष्ट उमेदवार आहेत त्यांची यादी ऑलरेडी या संकेतस्थळावर दिलेली आहे. ज्यांनी काही प्रॉब्लेमॅटिक काही केलं होतं त्यांची यादी यामध्ये दिलेली आहे. त्यामध्ये तुमची यादी, तुमचं नाव वगैरे आहे का काय, तसं ज्यांनी केलंय त्यांना माहिती आहे ते, पण त्याच्यात काही आहे का, आपण भरलेली माहिती चुकीची असल्याची निदर्शनात जर आलं तर पुढे तुमचं त्या ठिकाणी तुमच्यावर कारवाई होऊ शकते, लक्षात घ्या. आता उपलब्ध पदसंख्या जी आहे, राज्यातील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदांची माहिती, विषय, प्रवर्ग, माध्यम, बिंदू नामावली यांच्यानुसार पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी प्रसिद्ध करण्यात येईल की जागा किती आहे, काय आहे, त्याच्यावर मी लेक्चर घेईल. परीक्षेचं माध्यम काय असणार आहे? परीक्षा मराठी, इंग्रजी, उर्दू या माध्यमातून असणार आहे.
म्हणजे भाषिक क्षमता मराठीचा मराठीतून पेपर राहील, इंग्रजीचा इंग्रजीमधून राहील, पण इतर प्रश्न जे आहेत ते सर्व द्विभाषिक राहतील असं म्हटलेलं आहे. एकतर इंग्रजी मराठी तुम्ही जर चॉईस केला असेल तर ते, किंवा इंग्रजी उर्दू, दोन्हीपैकी एक माध्यम तुम्हाला ऑनलाईन निवडायचं आहे. इंग्रजी प्लस मराठीमध्ये किंवा इंग्रजी प्लस उर्दू. तुम्ही मराठी निवडलं असलं मराठी, उर्दू निवडलं असलं उर्दू आणि उर्दू. आणि या ठिकाणी मराठी आणि इंग्लिशमध्ये जर तफावत वाटलं तर इंग्लिशमधला जो प्रश्न असणार आहे तो फायनल धरण्यात येईल असं यांनी म्हटलेलं आहे. पुढचा मुद्दा जो आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता उमेदवारांनी निवडलेलं माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरतं मर्यादित राहील, फक्त त्या परीक्षेपुरतं तुमचं ते माध्यम असणार आहे. पुढचा मुद्दा, सिलेबस तुम्हाला सगळ्यांना माहिती, सांगण्याची गरज नाहीये. 200 गुणांची या ठिकाणी ही परीक्षा राहील. त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग वगैरे आहे का, इतर काही टाइम सिस्टीम आहे का, ते पुढे आपल्याला कळेलच. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा, अभियोग्यतेवर 60% प्रश्न म्हणजे 120 गुणांचा अभियोग्यता असणार आहे 120 प्रश्नांना, आणि बुद्धिमत्ता असणार आहे 40% म्हणजे 80 गुणांसाठी. मी अभियोग्यता म्हणजे काय, याच्यामध्ये विज्ञान वगैरे हे सगळे विषय येतात, मानसशास्त्र ते सगळं, शिक्षणशास्त्र, अध्यापनशास्त्र, त्याच्यावरचे लेक्चरही मी तुमचे घेतोय. बघा, माझ्याकडून जेवढे लाईव्ह होतील तेवढे मी घेईन, लाईव्ह नाही झाले मी रेकॉर्डेड अपलोड करेल. तुम्हाला दोन्ही करावं लागेल, असं नाही की डेली लाईव्ह होईलच असं मी म्हणत नाही, कारण तेवढं त्याच्यात ते कव्हर होतच नाही. ते तुम्हाला आधीचे लेक्चरही बघावं लागतील, तुम्हाला ॲपमध्ये आपण ते अपलोड केले असतील. आता अभियोग्यतेमध्ये काय काय येणार आहे बघा, गणितीय क्षमता सुद्धा याच्यातच येते, गणिताचे बेसिक प्रश्न, वेग आणि अचूकता याच्यामध्ये येत आहे, भाषिक क्षमता इंग्रजी येत आहे याच्यामध्ये, भाषिक क्षमता मराठी येत आहे याच्यामध्ये, अवकाशीय क्षमता येत आहे, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व या सगळे मुद्दे याच्यात येत आहेत. आणि बुद्धिमत्तेमध्ये सरळ सरळ बुद्धिमत्ता चाचणी आहे. ओके, आकलन आहे, वर्गीकरण आहे, समसंबंध, क्रम, श्रेणी, तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, हे सगळं. 120 मिनिटांचा कालावधी राहील. IBPSचा पेपर आहे म्हटल्यावर 5 प्रश्न, 5 ऑप्शन असणार आहे. ओके, आपल्या टेस्ट पेपरमध्ये 4च ऑप्शन आहेत, पण इथे 5 ऑप्शन असणार आहे, कारण की आपल्या आधीचे PYQ वगैरे बरेचसे आहेत, तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. आणि काही जण मला हे करत होते की 2017चे पेपर जसे तुम्ही आम्हाला PDF दिले आहे तशा 2022-23 ला काय झाली तिचे द्या. ही 17ची परीक्षा TIT याने TCS ने घेतली म्हणून याचे पेपर आहेत. पुढे जे 22 का 23 मध्ये झालेला पेपर आहेत त्याचे पेपर्स अवेलेबल नाही मार्केटमध्ये. IBPS paper देत नाही बाहेर, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ते कोणी मागू नका, कोणी देत असेल तर ते स्मरण बेस असणार आहे, स्मरणशक्तीवर आधारित. पुढचा मुद्दा, कशा पद्धतीचं आरक्षण राहील तेही कळेल. दिव्यांगांना 4% आरक्षण, तोही मुद्दा कव्हर होईल. महिलांचं आरक्षण असेल, इतर जे काही आरक्षणासंदर्भातले मुद्दे आहे, EWS मुद्दा आहे, त्यामध्ये एक म्हटलेलं आहे केंद्रीय सेवांचा लाभ घेण्यासाठी जे तुम्ही EWS घेतलेला असेल ते शिक्षक भरतीसाठी ग्राह्य धरले जाणार नाही. EWS आले थोडंसं लक्ष द्यायचं आहे. ओके, SEBCचा विषय आहे, नॉन क्रिमिलेयरचा विषय आहे.
थोडंसं डॉक्युमेंट्स बघून घ्या व्यवस्थित. रहिवासीचं तुमच्याकडे दाखला असला पाहिजे, खेळाडू असतील खेळाडूंचं, दिव्यांगांचं त्यांचे त्यांचे सर्टिफिकेट, अनाथांचं, ते सगळं तुम्हाला असणं गरजेचं आहे. माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर या सगळ्यांना या ठिकाणी आरक्षण असणार आहे. जेव्हा जाहिरात त्या ठिकाणी तुमची ती पब्लिश होईल सगळे हे त्याच्यामध्ये 18 वर्षे आणि मॅक्झिमम ती जी वयोमर्यादा आहे ती शैक्षणिक, व्यावसायिक आणि इतर तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलंच आहे. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर काही पात्रता संदर्भातले मुद्दे दिलेले आहेत. हा, इथे मुद्दा बघा काय दिलेला आहे, पात्र कोण आहे तो मुद्दा आहे. ते जे तुम्हाला उमेदवाराला किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणं अनिवार्य असेल, ते म्हटले डीएड झाले, बीएड झाले, ते मित्र त्या ठिकाणी बसणार आहेत, यात काही शंका नाहीये. पुढचा मुद्दा जो आहे, जे उच्च माध्यमिक म्हणजे 11वी 12वीसाठी असणार आहे त्यांच्यासाठी त्यांनी जे विषय त्या ठिकाणी निवडलेले असतील त्यामध्ये पदव्युत्तर पदवीची मूळ अर्हता त्यांच्याकडून असली पाहिजे, त्यांचं पदव्युत्तर पदवी झालेली असली पाहिजे. तो एक मुद्दा या ठिकाणी तुम्हाला माहीत असावा. पुढचा मुद्दा आपण जातोय अराखीवसाठी काही हे आहेत, जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या संदर्भातले काही मुद्दे दिले आहेत. निवड प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे की कोण कोण ग्राह्य, कोणकोणत्या शाळासाठी हे गुण ग्राह्य धरले जातील. म्हणजे तुमचं उद्या सिलेक्शन झालं, तुम्ही प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक, म्हणजे उच्च प्राथमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, रात्रशाळा या कोणत्याही ठिकाणी तुमची पोस्टिंग होऊ शकते शिक्षक म्हणून. ऑनलाईन अर्ज करायचा तुम्हाला ibpsonline.ibps.in वर. ओके, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आधार कार्डवरील नोंदीप्रमाणे माहिती तुम्हाला भरायची आहे. आता बघा, आतापर्यंतचे अर्ज तुम्ही जर बघितले तर 10वीच्या याच्याप्रमाणे भरावं लागायचं, पण आता यांनी सांगितलं की आधार कार्ड जे आहे त्यानुसार तुम्हाला त्याच्यानुसार माहिती भरावी लागणार आहे. पहिलं म्हणजे नाव किमान, कारण तुम्हाला ओळखपत्र म्हणून आधार कार्ड हे सगळ्यात बेस्ट यांनी केलेलं आहे, पण त्या आधार कार्डनुसार इतर सगळे डॉक्युमेंट्स असले पाहिजेत. ओके, ऑनलाईन अर्जातील नाव आणि आधार कार्डच्या नावामध्ये फरक जर असला तर तुम्ही तुमची उमेदवारी रद्द होणार आहे. मोबाईल नंबर, मेल ID चालू असलेला टाका, ज्याच्यात रिचार्ज मारतात तोच टाका. मेल ID एकदा बघून घ्या, तुम्ही जो मेल देतायत तो त्या ठिकाणी व्यवस्थित कार्यरत आहे का, हे सगळं. पुढे पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचा आहे. स्वाक्षरी इथे चुका करू नका. डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी तुम्हाला द्यायची. हे सगळं वाचायचं तुम्हाला. हे सगळं मी तुम्हाला ही PDF abhyas katta ॲपवर आणि याच्यावर टेलिग्रामवर तर टाकलेली आहे. सो हस्ताक्षरामध्ये एक प्रतिज्ञापत्र द्यायचं, हे दिलेलं लिहून ते लिहायचं आणि अपलोड करायचं, प्रिंट त्याचं हे करून PDF बनवून. परीक्षेचं शुल्क खुला संवर्ग 950, मागासवर्गीय वगैरे त्यांना 850 असणार आहे, वापस भेटणार नाही. परीक्षा केंद्र 3 परीक्षा केंद्रांची निवड अनिवार्य आहे. ओके, नाहीतर मग चौथ्याच ठिकाणी टाकतील कुठेतरी.
प्रवेशपत्र तुम्हाला या संकेतस्थळावर मिळेल, IBPSच्या नाही. मुद्दा लक्षात घ्या, फॉर्म IBPSच्या संकेतस्थळावर भरतायत, प्रवेशपत्र मात्र इथे उपलब्ध होईल mscpune.in वर. परीक्षेला प्रवेश, तिथे तुम्हाला I card वगैरे व्यवस्थित न्यावं लागणार आहे. इतर सगळ्या बाबी समानच आहेत. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, शेवटचा एक महिना तुमच्यासाठी तुमचं आयुष्य बदलवणार आहे. आणि आता मला वाटतं तुम्ही याच्या आधीच ऑलरेडी अभ्यास सुरू केला आहे, पण आता वेग वाढवाल. TITची फास्ट ट्रॅक बॅच आहे, तुमच्या मेहनतीला आणखी बळ देण्याचं काम ही बॅच करेल. तुमचं जे काही उरलं सुरलं असेल, जिथे स्कोर कमी येत असेल, मराठी असू द्या, बघा याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे. पहिला मुद्दा सांगतोय, याच्यामध्ये मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहावरचे सगळे लेक्चर्स तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात ऑलरेडी टाकलेले आहेत, त्याच्यावरची काही लाईव्हही होतील. इंग्रजीचे सगळे टाकले म्हणजे भाषाविषयी तुमचा पूर्ण कव्हर होईल या ठिकाणी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गणित आणि बुद्धिमत्ता जी आहे त्याचे सगळे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला ऑलरेडी आपण खूप सारे टाकलेले आहेत, तुम्हाला ते फोल्डर वाईज बघायचे आहेत. PYQचे सेशन खूप सारे टाकलेले आहेत, ते बघायचे आहे. आणि याच्यानंतर पुढे काही सेशन आपण घेत राहणार आहोत बुद्धिमत्ता आणि अभियोग्यतेवर, ते सुद्धा तुम्हाला बघायचे आहे. मला वाटतं खूप कमी आहे काहीतरी, त्याच्यातही पुन्हा ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला आहे, म्हणजे काहीतरी 400च्या आसपासमध्ये तुम्हाला बॅच भेटून जाईल 399 मध्ये वगैरे तो कुपन कोड वापरला तर. माफक शुल्कात आहे, शुल्क फक्त नाममात्र आहे, पण तुमचा अभ्यास व्हावा हा हेतू आहे. थांबूया, तुम्हाला हे लेक्चर मॅक्झिमम मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून सगळे आपली तयारी जोरात सुरू करतील. थांबू, धन्यवाद.